आजच्या शैक्षणिक विश्वामध्ये पालक नावाचा एक घटक इतका बेजबाबदार, निष्क्रिय व अतिशय निराशाजनक का बनलेला आहे, याचा संशोधन करणं खूप गरजेचं आहे. एक काळ होता, हाच पालक जेव्हा अशिक्षित होता त्यावेळी तो आपल्या मुलांच्या शिक्षणाबद्दल खूपच जागृत होता. मात्र आज चित्र उलटं आहे. पालक उच्च शिक्षित आहे आणि तो आपल्या मुलांच्या शिक्षणाबद्दल अतिशय बेजबाबदार आणि निष्क्रियपणानं वागत आहे. हे सगळं सांगायचं कारण हेच आहे की सध्या महाराष्ट्राच्या शैक्षणिक विश्वामध्ये पाहिलं की निश्चित पालकांची भूमिका अतिशय बेजबाबदार आणि निष्क्रियपणाची दिसते. याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. विषय आहे नुकतीच 10वी निकालानंतर 11वीची प्रवेश परीक्षा शासनानं ऑनलाईन सुरू केलेली आहे. मात्र या ऑनलाईन प्रवेश पद्धतीमध्ये अनेक त्रुटी आलेल्या आहेत. एक तर ऑनलाईन प्रोसेस योग्य चाललेली नाही. अनेक वेळा जे सर्व्हर डाऊन झाल्याचं आपल्याला ऐकायला भेटलं, त्यामुळेही प्रवेश रखडले. आणि आता एक नवीन गोष्ट पुढं आलेली आहे. ज्या प्रवेशातून आपल्याला समोर आलेलं आहे ती गोष्ट खूप भयंकर आहे, परंतु आमचा पालक आज बी त्याबद्दल चिंतित नाही आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील पालक ज्यानं खूप या बाबीवर रिॲक्ट व्हायला पाहिजे किंवा आक्रमक व्हायला पाहिजे, तो अजिबात आक्रमक झालेला दिसत नाही आहे. विषय हा आहे, गेली जवळजवळ 10 ते 20 वर्षापासून पुणे मुंबईचे सर्व ॲडमिशन हे ग्रामीण भागात येऊ लागलेले आहेत. कारण अर्थातच परीक्षा प्रणाली आहे. खेड्यातील परीक्षा प्रणाली ही थोडीशी सैल असते. अर्थात ती जे पास होण्यासाठी किंवा मार्क्स मिळवण्यासाठी अनुकूल असते. हे पाहून पुणे, मुंबई किंवा अनेक इतर राज्यातील किंवा मोठ्या शहरातील जी मुलं आहेत ती ग्रामीण भागाकडे वळू लागलेली आहेत. त्यातली त्यात बीड जिल्ह्यामध्ये हे आम्हाला स्पष्ट दिसलेलं आहे. केज तालुक्यातही असे अनेक महाविद्यालय आहेत ज्या ठिकाणी या ठिकाणाहून मुलं येतात. विशेष म्हणजे इतक्या मोठ्या संख्येने येतात की स्थानिक मुलांना त्या कॉलेजला ॲडमिशनसुद्धा मिळत नाही आणि घ्यायचंच झालं तर त्यासाठी त्या मुलांना, स्थानिकच्या मुलांना प्रचंड मोठी फीस भरावी लागते. कारण या महाविद्यालयांना शहरातून येणारीच मुलं इतक्या मोठ्या प्रमाणात मिळू लागलेली आहेत, तेही चांगल्या पैकी अर्थार्जन करून मग ते ग्रामीण भागातील गरीब मुलांना आपल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन कशासाठी देतील? आणि हीच प्रक्रिया आता ऑनलाईन झाल्यानं आता उघड झालेली आहे. आता ज्या मुलांनी, कारण ऑनलाईन जे ॲडमिशन आहेत ते आपली पसंती देण्यावर आहेत. ज्या कॉलेजला तुम्ही पसंती द्याल तिथं तुम्हाला ॲडमिशन दिलं जातं. अर्थात पुणे, मुंबई किंवा जी काही मी आत्ता म्हटलं आपल्याला, जी मुलं बीडसारख्या ग्रामीण भागामध्ये केज तालुक्यातील अनेक महाविद्यालयात प्रवेश घेऊ इच्छितात, त्यांनी आपल्या प्रवेशामध्ये या महाविद्यालयांची पसंती दिलेली आहे. आणि त्यामुळं आता या ठिकाणी जी काही आमच्या केज तालुक्यातील मुलं आहेत, जी की ग्रामीण भागातील मुलं आहेत, त्यांनी जायचं कुठं हा प्रश्न आहे. अर्थात खरं तर महाविद्यालय शिक्षण प्रसार करताना यासाठी उघडली जातात की त्या त्या भागातील ग्रामीण भागातील मुलांना त्यांचा फायदा व्हावा. मात्र चित्र आता उलटं झालं आहे. आता याच्यातला हा ड्रॉबॅक्स किंवा याच्यातली ही चालाकी शासन का शोधत नाही हे कळत नाही आहे. ही मुलं जी मोठ्या शहरातून ग्रामीण भागात का येतात याचं उत्तर पालकांनी खरं तर आणि शासनानेही शोधायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे ते आमचं येण्याबद्दल काही नाही, या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही मुलाला कुठेही ॲडमिशन घेण्याचा अधिकार आहे. मात्र फक्त एकच आहे की शाहू महाविद्यालयाला ॲडमिशन घेण्याचा अधिकार नाही आहे, बाकी तुम्हाला कुठेही अधिकार आहे. तिथं मात्र तुम्हाला गुणवत्ता लागते. इकडं मात्र प्राथमिकता दिली की तुम्हाला आणि थोडंफार अर्थार्जन केलं की तुम्हाला कुठल्याही कॉलेजला ॲडमिशन मिळू शकतं. मात्र शाहूला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला दहावीला 98%पेक्षा अधिक गुण असे हवे असतात. म्हणजे बघा, एकीकडे शासन गुणवत्तेवर तिकडं ॲडमिशन देत आहे, पण इकडं मात्र पसंतीवर देत आहे. नीट लक्षात घ्या माझं काय म्हणणं आहे ते. आणि इतकंच नाही तर ही हेराफेरी आमच्या ग्रामीण भागातील पालकांच्याही कधीच लक्षात आलेली आहे. आमचे मुलं लातूर, पुणे किंवा इतरत्र क्लासेससाठी असतात. बघा, या पालकांची मानसिकता तरी जरा बघा, समजून घ्या. क्लासेससाठी लातूरला मुलं आणि बोर्ड परीक्षेसाठी मात्र केज तालुक्यातील, केज शहरातसुद्धा नाही, हा अजिबात नाही, केज शहराच्या जवळ असलेल्या ग्रामीण परीक्षा सेंटरला ही मुलं ॲडमिशन घेतात आणि पालकही तिथंच देतात, कारण त्यांना ती सुरक्षित वाटतात. आपल्या मुलांचं पर्सेंटेज वाढवण्यासाठी ती सुरक्षित असतात. मला सांगा, जेव्हा पालकच या मानसिकतेचा असेल तेव्हा तो खरोखर आपल्या मुलाच्या भविष्याबद्दल काय विचार करत असेल? आणि त्या पालकांनाही थोडा 2 मिनिट विचार करावा. जर आपण आपल्या मुलाला अगदी बोर्ड परीक्षेसाठी जास्तीचे मार्क्स मिळावेत म्हणून अशा परीक्षा सेंटरला आपण जर त्यांना ॲडमिशन देत असाल तर तुम्ही तरी किती आपल्या मुलाबद्दल सतर्क आहात, तुम्ही तरी तुमच्या मुलाच्या भविष्याबद्दल किती सतर्क आहात याचा प्रश्न इथं येतो. आणि म्हणून आज प्रश्न हाच आहे माझा फक्त, की पालकांनी शासनाच्या या प्रवेश परीक्षेचा खरं तर आक्रमकपणे विरोध करायला पाहिजे. खास करून केज तालुका बीड जिल्ह्यातील पालक, ज्या ठिकाणी शहरातील मुलं आलेली आहेत, ज्यांनी ऑनलाईन आपल्या केज तालुक्यातील काही महाविद्यालयांना पसंतीक्रम दिलेला आहे, हे का दिला किंवा हा देता येतो का असा? कारण शासनाचा नियम आहे की जास्तीत जास्त 5 ते 10 किलोमीटरच्या अंतरावरच्या मुलांना अगोदर प्रिऑरिटीने ॲडमिशन द्यायला पाहिजे आणि त्यानंतर राहिलेच समजा ॲडमिशन तर आपण इतर कॉलेजच्या किंवा इतर परिसरातील किंवा इतर दूरच्या मुलांनाही देऊ शकता. मात्र डायरेक्ट पहिल्यांदाच जर शासनानं पुणे मुंबईच्या मुलांना केज तालुक्यातील अशा महाविद्यालयांना प्रवेश दिले तर केज तालुक्यातील मुलांनी प्रवेशासाठी जायचं कुठं हा प्रश्न आता येणार आहे. म्हणून आजच केज तालुक्यातील पालकांना आमची विनंती आहे की आपण यापुढं शासनाला अशी पत्र द्यावीत, शिक्षण विभागाला पत्र द्यावीत की जोपर्यंत केज तालुक्यातील मुलांचा कोटा किंवा जी मुलं ॲडमिशन घेऊ इच्छितात त्यांचा पूर्णपणे प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय इतर शहरातील मुलांना केज तालुक्यात ॲडमिशन देऊ नये. हा तुमचा हक्क आहे, लक्षात घ्या. जर लातूर 70-30 करत असेल तर तुम्हालाही हा हक्क आहे. आता इथं 70-30चा पॅटर्न नाही का? मग 70-30मध्ये आता इथं नाही आहे, कोणीही मुलं या, कितीही संख्येने या, इथं मात्र 70-30 नाही आहे, फक्त शाहूसाठी 70-30 लागू आहे. हे कसं काय? तर हा प्रश्न अनुत्तरित राहतोय. म्हणून मी शिक्षणप्रेमी केज तालुका आणि बीड जिल्ह्यातील शिक्षणप्रेमींना, इथल्या पालकांना, इथल्या विद्यार्थ्यांना आव्हान करतो की आपले प्रवेश आपल्याच जिल्ह्यामध्ये, आपल्याच तालुक्यामध्ये आणि आपल्याच जवळच्या कॉलेजला झाले पाहिजेत. नसता आपण शासनाकडं याची मागणी करा आणि जर हे मान्य होत नसेल तर एका मोठ्या आंदोलनासाठी आपण तयार झालं पाहिजे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.